श्रीराम समर्थ नाम घेताना मनात एक परमेश्वरच पाहिजे खरोखर भगवंताला आपल्या प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीही गरज नाही ते प्रेम आतून यायला पाहिजे परंतु परमेश्वराबद्दल खरे प्रेमच उत्पन्न होत नाही असा आपला अनुभव आहे परमेश्वराला प्रेमाने हात मारताच येत नाही आपल्याला मग ती त्याला कशी ऐकू जाणार सहवासाने प्रेम वाढते आगडीच्या चार तासांच्या सहवासाने जर प्रेम उत्पन्न होते तर नामस्मरणाने प्रेम का उत्पन्न होणार नाही देहाशी अनंत जन्मांचा सहवास असतो म्हणून देहावर प्रेम जडून देहबुद्धी येते नामाचा सहवासही पुष्कळ म्हणजे सतत करावा म्हणजे विषयावरची आणि देहाची आसक्ती कमी होऊन नामावर प्रेम जडते बायको मुलांच्या प्रेमाकरता आपण केवढा त्याग करतो मग परमेश्वराच्या शाश्वत सुखाकरता क्षुद्र वासनांचा त्याग आपण का करू नये नाम घेत असताना मनात एक परमेश्वरच पाहिजे दुसरी कोणतीच वृत्ती उठता कामा नये तेच खरे नामस्मरण विकार हे काही मुळात टाकवून नाहीत ते भगवंतानेच दिले आहेत म्हणून त्यांना जीवनात योग्य स्थान असेलच असेल किंबहुना व्यवहारामध्ये विकारांची जरुरी आहे मात्र विकारांवर आपण सत्ता गाजवून वापरायला शिकले पाहिजे विकाराने आणि भुईमुगाचे दाणे मिसळलेत ते वेगळे करायचे असतील तर त्यातले एक काढले की दुसरे आपोआप शिल्लक राहते शिवाय त्यामध्ये बाहेर काढायला जे सोपे आहे ते आपण काढतो त्याप्रमाणे घ्यायला सोपे असलेले भगवंताचे नाम आपण घेत गेल्याने विषय आपोआप बाजूला पडेल दाणे निवडून काढताना थोडासा राजगिरा जरी लागला तरी आपण तो झाडून टाकतो त्याप्रमाणे भगवंताच्या अनुसंधानामध्ये नको असला तरी थोडा विषय येणारच पण तो हवेपणाने भोगला नाही तर तो आपल्याला बाधक होणार नाही सर्व संतांचे सांगणे एकच आहे आणि ते असे की तू भगवंताचे अनुसंधान म्हणजे स्मरण ठेव त्याने तुला सत्याचे ज्ञान होईल भगवंताचे अनुसंधान याचा अर्थ असा की बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष झाले तरी चालेल पण परमात्म्याचे विस्मरण होता कामा नये भगवंताचे अनुसंधान कोण कसे ठेवील याचा नेम नाही कोणी पूजा करून ते ठेवी तर कोणी भजन करून ते ठेवी कोणी नामस्मरण करून ठेवी कोणी मानसपूजा करून ते ठेवील तर कोणी चित्रकलेमध्ये सुद्धा ठेवील भगवंताचे अनुसंधान हे आपले ध्येय ठेवावे आणि त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी आपण करूया कर्तव्याची जाणीव आणि भगवंताचे अखंड अनुसंधान हेच सर्व पोथ्यांचे सार आहे आजचे बोधवचन अखंड मुखी राम नाम आत असावे अनुसंधान हाच सगड़ा परमार्थ जान, जान की जीवन स्मरण जय जय राम